नमस्कार, मी Minakshi Bansod हो भरती यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये जी होणार होती त्याचा अपडेट आलेला आहे. तर त्या अपडेटबद्दलच आपण बोलणार आहोत आणि उमेदवाराला काही सूचना सांगणार आहोत. तर पोलीस शिपाई पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई भरती दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता उमेदवारासाठी सूचना. अर्ज ऑनलाईन भरण्याकरिता आवश्यक माहिती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महाभरती या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक जाहिरातीनुसार अर्हता अटीची पूर्तता करणारे उमेदवार यांनी खाली दिलेल्या विहित दिनांकाच्या मदतीने ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा. तर आता ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक दिनांक आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज रोजीपर्यंत. परीक्षा शुल्क परीक्षा शुल्क काय किती लागते ते बघणार आहोत आता. पदाचे नाव पोलीस शिपाई, मागा खुला वर्ग परीक्षा शुल्क आहे चारशे पन्नास, मागासवर्गीय आहे तीनशे पन्नास. पदाचे नाव पोलीस शिपाई चालक, खुला वर्ग चारशे पन्नास, मागासवर्गीय तीनशे पन्नास. सशस्त्र पोलीस शिपाई खुला वर्गासाठी चारशे पन्नास, मागासवर्गीयासाठी तीनशे पन्नास. बँडसमन खुल्या वर्गासाठी चारशे पन्नास, मागासवर्गीय तीनशे पन्नास. कारागृह शिपाईसाठी खुल्या वर्गासाठी चारशे पन्नास आणि मागासवर्गीयासाठी तीनशे पन्नास. हे झाले आपले शुल्क. तर सर्वसाधारण आता सूचना. पोलीस भरती दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, राज्य राखीव पोलीस सर्वांगीत दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत रिक्त झालेल्या पदाची गणना करून जाहीर करण्यात आलेली आहे. सदरची रिक्त पदे सामाजिक आरक्षणात आरक्षणांतर्गत मागील अनुच्छेद व खालील नुसार निश्चित करण्यात आलेली आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या प्रक्रियेत तयार आलेल्या निवड यादीतील उमेदवाराची निवड तात्पुरती असेल. निवड यादीमध्ये नावाचा नावाचा समावेश झालेला असेल, नियुक्तीचा हक्क प्राप्त झालेला असे समजण्यात येऊ नये. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई कारागृह शिपाई सांगत भरती प्रक्रियेत निवड होऊन नियुक्ती झालेल्या उमेदवारास महाराष्ट्र पोलीस नियमावली व पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व घटक प्रमुखांनी वेळोवेळी विहित केलेली कर्तव्य पार पाडावी लागतील. आवश्यक कागदपत्रे. आता जे आता आपण पोली आपण अभ्यास अभ्यास करणार, कागद अर्ज भरणार, पण जर आवश्यक कागदपत्रे जर आपण जमा नाही केली तर मग काय काम? तर आवश्यक कागदपत्रे लाग लागणारी सर्व आवश्यक ती कागद प्रमाणपत्र व कागदपत्रे आवेदन अर्ज करण्याचा अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्या त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. तर दहावीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र, मार्कलिस्ट आणि जन्माचा दाखला, रहिवासी दाखला हे सर्व कागदपत्रे लागणार आहेत. तर लवकरात लवकर जागा निघणार आहेत.